नांदेडमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जिथे एका नामांकित इंग्रजी शाळेतील चौथीच्या विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचे समोर आले आहे. ही घटना नांदेडच्या ज्ञानमाता विद्या विहार शाळेत घडली असून, शाळेतील सेवकानेच विद्यार्थ्यावर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात POSCO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी सापसिंग मच्छल याला अटक केली असून, न्यायालयाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्ञानमाता विद्याविहार इंग्लिश स्कूल नांदेड शहरातील मालटेकडी बायपास रोडवर स्थित आहे. या शाळेत हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेतच आरोपी सेवक सापसिंग मच्छल कार्यरत होता. गुरुवारी दुपारी चौथीत शिकणारा 10 वर्षांचा मुलगा मैदानावर क्रिकेट खेळत होता. खेळानंतर त्याने किट स्टोअररूममध्ये ठेवण्यासाठी गेला असता तिथे सेवकाने त्यावर अत्याचार केला. घटनेनंतर मुलगा घाबरलेल्या अवस्थेत होता आणि शाळेतील एका शिक्षिकेने त्याला अश्रू ढाळताना पाहिले. घरी गेल्यावर मुलाने आईला संपूर्ण प्रकार सांगितला. संतप्त पालकांनी तात्काळ विमानतळ पोलीस ठाणे गाठून तक्रार नोंदवली. या धक्कादायक घटनेने पालकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण आहे. शाळेमधील सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. शाळा प्रशासन आणि पोलिसांनी यापुढे अशा घटना टाळण्यासाठी कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
दाखल झाला, नेमकं काय प्रकरण आहे?
POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक 10 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे. या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्यांनी छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नेमका हा प्रकार कुठं घडलाय?
हा प्रकार नांदेडमधल्या ज्ञानमाता शाळा या ठिकाणी घडलेला आहे.
सर, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी असं बोललंय की शाळेवर कारवाई झाली पाहिजे.
हा तो आता तपासाचा भाग आहे. याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करू.
सर, इतर शाळांना काय आवाहन कराल सर?
आम्ही शाळांना हेच आवाहन करतो की आपल्याकडे जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या आणि त्या स्टाफला पण त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या विद्यार्थ्याप्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची त्यांना जाणीव करून द्या, जेणेकरून असे प्रकार होणार नाही.
हा किती वर्षापासून होता तिथं?
हा साधारणतः जो आता तपासात पुढे आलेले साधारणतः 20 वर्षापासूनच त्या शाळेमध्ये काम करत होता.
हिस्ट्री काय क्राईम वगैरे आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी?
ते चेक करतोय आता.
काय पदावर आहे सर? काय पद सेवक आहे?
हा सेवक पदावर.
Okay.
Thank you.